नमस्कार मंडळी, आज आपण भेटणार आहोत त्या व्यक्तीला ज्यांनी एका छोट्याशा सरकारी शाळेचं रूपांतर जगातल्या सर्वोत्तम शाळांपैकी एकमध्ये केलं आहे. हो, खरोखरच जालिंदर नगरची ही साधी जिल्हा परिषद शाळा आज इंग्लंडमधील टी फोर एज्युकेशनच्या टॉप टेनमध्ये पोहोचली आहे आणि हे घडवून आणणारे आहेत वारे गुरुजी, एक अवलिया शिक्षक ज्यांनी नाव मोठं करण्याचा कधीही प्रयत्न केला नाही, फक्त काम मोठं केलं आणि नाव आपोआप जगाच्या नकाशावर झळकलं. चला मंडळी, आज आपण ऐकूया त्यांची कहाणी त्यांच्या तोंडूनच. मित्रो नमस्कार. आज आपण खेड तालुक्यातील कनेरसर गावातील जालिंदर नगर या जालिंदर नगरमधल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेमध्ये आपण सगळीजण मंडळी या ठिकाणी आलेलो आहोत. इथं येण्याचं कारणही तसंच वेगळं आहे की मुळातच आपल्या भारताची जी भूमी आहे ही भूमी अत्यंत ज्ञानी भूमी आहे. मग प्राचीन काळामध्ये जर आपण गेलो तक्षशिला, नालंदा आणि जागतिक धर्म परिषदा झाले, त्यामध्ये स्वामी विवेकानंदांची भूमिका, हा सगळा भारताचा प्रचंड मोठा ज्ञानाचा इतिहास आहे आणि त्याचा अंश म्हणून आज आपण जालिंदर नगरमध्ये उपस्थित आहोत. त्याचं कारणही तसंच आहे की टी फॉर एज्युकेशन नावाची जागतिक संस्था आहे. या जागतिक संस्थेनं सबंध जगभरामध्ये आपले सर्वे केले आणि अशा काही शाळा निवडल्या की त्या शाळांमध्ये खऱ्या अर्थानं ज्ञानदान केलं जातं, एक क्रिएटिव्हिटी असते आणि जगाची आव्हानं पेलण्यासाठी अगदी लहान वयातच मुलांना कोणत्या पद्धतीनं त्यांच्या मेंदूमध्ये रोपण करायला हवं ते रोपण करण्याची पद्धत जालिंदर नगरमध्ये निश्चितपणानं एक चांगल्या दर्जाची आहे. आणि म्हणून ज्या टॉप टेन शाळा आहेत, टॉप टेन स्कूल आहेत, त्या स्कूलमध्ये जालिंदर नगरच्या शाळेचा क्रमांक तीन आलेला आहे आणि आपल्या भारत देशातील क्रमांक एकची ही उपक्रमशील शाळा म्हणून असं नामांकन त्या शाळेला मिळालेलं आहे. आपले एफर्ट्स आहेत, प्रयत्न आहेत, ते प्रयत्न देणारे आदरणीय दत्तात्रय वारे गुरुजी सर यांना भेटण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांचं काम देखील भव्य आणि दिव्य आहे आणि म्हणून जास्त वेळ न दवडता मी थेट त्यांच्याकडे जाणार आहे. काही प्रश्नोत्तराच्या माध्यमातून आपण त्यांना समजून घेणार आहोत. त्यांनी दिलेली ही उत्तरं केवळ ही मुलाखतीसाठी नाही तर तमाम पालक, शिक्षक आणि नागरिक ज्यांना आपली एज्युकेशन पॉलिसी स्ट्रॉंग करायची आहे त्यांना ती दिशादर्शक ठरणारी आहे आणि म्हणून मी थेट त्यांच्याकडे जाणार आहोत.
वारे सर नमस्कार. तर मी तुम्हाला एक दोन प्रश्न असे विचारणार आहेत. तत्पूर्वी आपल्या शासनानं, सरकारनं प्रत्येक गावामध्ये शाळा उभी करून दिली. ती शाळा उभी करून दिल्यानंतर केवळ शिक्षकांनी शाळेमध्ये जायचं, विद्यार्थ्यांना पाढे वाचायला वगैरे शिकवायचं इथपर्यंत नाही, तर त्या ठिकाणी शासनानं शाळा व्यवस्थापन समिती देखील तयार केली गेली. त्यातून त्या ग्रामस्थांचा देखील त्यामध्ये सहभाग असला पाहिजे. तर मी एक गोष्ट तुमच्याकडून जाणून घेऊ इच्छितो की शाळा व्यवस्थापन समिती आणि शाळेतील शिक्षक यांचा समन्वय नेमका कसा असावा, जेणेकरून विद्यार्थ्यासाठी ती एक बूस्टर डोस कसा तयार होईल, या हिशोबानं आपण काय सांगाल?
पूर्वक धन्यवाद. आपण शाळा पाहण्याच्या निमित्ताने सर्वजण इथं आलात, त्यातूनच शिक्षणाप्रती आणि एकूणच विद्यार्थ्यांच्या आणि आपल्या मुलांच्या जडणघडणासाठी आपली जी भावना आहे ती यामध्ये प्रदर्शित होते. आणि आमच्यासाठी विशेष करून की शाळेत काम करणारे जे शिक्षक आहेत आमच्यासाठी अशी भावना धारण करणारी माणसं खूप महत्त्वाची आहेत. आणि त्या लोकांच्या माध्यमातूनच, कारण चांगल्या शाळेत चांगलं काम व्हावं ही प्रत्येक शिक्षकाची जवळपास इच्छा असते, त्यामुळेच ही शाळा उभी राहिलेली आहे आणि नावारूपाला आलेली आहे. असं प्रत्येक ठिकाणी जर झालं, आपण शाळा व्यवस्थापन समितीच्या बाबतचा प्रश्न विचारला, शाळा व्यवस्थापन समिती आणि शिक्षक यांचं एकमेकांशी खूप चांगलं बॉन्डिंग असलं पाहिजे. आणि ते बॉन्डिंग असं असलं पाहिजे की बऱ्याच ठिकाणी आपण असंही पाहतो की एकमेकांना टाळता कसं येईल असं पाहिलं जातं, पण मला असं वाटतं की एकमेकांशिवाय करमलं नाही पाहिजे. एखाद दिवशी कुणी शाळेत नाही आलं तर शिक्षकांना बेचैन वाटलं पाहिजे की का बरं आज कुणी आलं नसेल. आणि एखाद दिवशी जर शिक्षकांची गाठ पडली नाही तर मग शाळा व्यवस्थापन समितीचे जे सदस्य आहेत त्यांनाही असं वाटलं पाहिजे आपण गेलो नाही बरं का, ही योग्य नाही, आपल्यावर जबाबदारी दिलेली आहे. आमची माणसं येतात, रोज येतात, काही काम असलं तरी येतात, नसलं तरी येतात. त्यांच्या येण्याने कधी कधी घरी <laughs> प्रश्न पण उभे राहतात, पण शाळेत यायचं कोणी सोडित नाही. इथं आल्यावर फोन कट करीत्यात, ते नाहीत आले आज, <laughs> घरून आलेले फोन कट करतात. मग फक्त व्यवस्थापन समितीने <clears throat> समितीनेच पाहायचं का सगळं? तर नाही. ज्यांची मुलं शिकतात त्या शाळेमध्ये त्या सगळ्यांना आपल्या मुलांच्या हिताची काळजी असते. आपण माणूस आहे, आपल्याला तर असणारच हिताची काळजी, तर जनावरांना पण असते.
मगाशी ते <clears throat> तुमच्या अगोदर अकोल्याचे एक सर आले होते, तिथं बसले होते. सर्कल म्हणून त्यांनी महसूलमध्ये काम केलेलं होतं. त्यांच्याकडं जाताना मी अमरावतीला बऱ्याचदा जायचो मधल्या काळामध्ये, बच्चूभाऊंच्या सोबत होतो त्यावेळेस. तिथं त्या नीलगाय म्हणतात ना त्यांना, त्या नीलगायांचे कळप असायचे. पण नीलगायांचा कळप ज्यावेळेस आम्ही पाहायचो, एक गोष्ट तिथं महत्त्वाची आपल्या लक्षात यायची की छोटी छोटी जी त्यांची वासरं आहेत ही कळपाच्या मध्ये असायची आणि नीलगाया मोठ्या बाजूने असायची. कुणी कुणी हल्ला झाला तर मोठ्या नीलगाया तो परतून लावायच्या, छोटी वासरं कधी लांडग्यांच्या वगैरे ताब्यात सापडत नसायची. म्हणजे जनावरांना कळतं की आपल्या मुलांचं पालनपोषण, रक्षण, संवर्धन, संगोपन कसं करावं. आपल्याला तर कळणारच आहे. ज्यांची मुलं आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टीची, त्यांच्या हिताची काळजी राहते. गाव ज्यांची मुलं नाही आहेत पण त्या गावचे ग्रामस्थ आहेत आणि त्या गावची ती शाळा आहे, तर आपल्या गावचा अभिमान म्हणून त्या शाळेकडे पाहिलं पाहिजे. वाबळेवाडीचं उदाहरण सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस तिथं दोन हजार बाराला आम्ही <clears throat> ग्रामसभेमध्ये बोलत होतो, त्या ग्रामसभेमध्ये बोलत असताना मी तिथल्या लोकांना सांगितलं होतं की एखाद्या आपल्याला आपलं गाव म्हणून त्याचा अभिमान असतो नेहमी, आणि आपल्या गावाचं नाव खूप मोठं व्हावं आणि सगळीकडे जावं असं आपली एक प्रत्येकाची इच्छा असते. मी त्यांना सांगितलं होतं की असं गावाचं नाव मोठं होण्यासाठी काही वेगवेगळ्या गोष्टी तिथं असणं आवश्यक असतं. एक म्हणजे काय की एखादं तीर्थक्षेत्र आहे का तिथं पंढरपूरसारखं, हे जगभर त्याचं नाव आहे. एखादा ऐतिहासिक वारसा, किल्ला किंवा असं काही आहे का तिथं घटना घडलेली ऐतिहासिक, तर त्याचं जगभर नाव होतं. हे काहीच नसेल तर एखादा मोठा शास्त्रज्ञ, मोठं कामगिरी केलेला माणूस, एखादा मोठा नेता, त्याच्या नावामुळं त्या गावाचं नाव सगळीकडे जातं. म्हणलं वाबळेवाडी हे असं नाव आहे की ह्याच्यातली कुठलीच गोष्ट आपल्याकडे नाही, तरी पण म्हणलं तुमचं तुमच्या गावाचं नाव देशभर जाऊ शकतं म्हणलं होतं मी, देशात सगळीकडे माहीत होऊ शकतं. आणि त्याला कारण किंवा कशाच्या आधारावर जाऊ शकतं ते देशभर, तर तुमच्या शाळेच्या आधारावर जाऊ शकतं. त्यावेळेस मी जे जे काय सांगितलं होतं त्यांना की मग मुलांची स्पर्धा कशी चालू आहे आता आणि पुढे जाऊन हे कसं त्यांचं रूपांतर, स्पर्धेचं रूपांतर हे जागतिक पातळीवर गेलेलं आहे, आपली मुलं आपल्याला कशी झाली पाहिजेत, त्याच्यासाठी आज शाळेत काय बदल केले पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस सांगून सांगत होतो मी आणि शाळेच्या आधारावर आपल्या गावाचं नाव देशभर जाऊ शकतं असं ज्यावेळेस मी म्हणत होतो, काही तिथं आता नंतर बोलायला लागली ती माणसं, अशी जी बसून माणसं तिथं ऐकत होती ती म्हणायला लागली हे एवढं अशक्य दिसतंय.
एवढं एवढं काय होणार नाही असं वाटतंय की जे काही यादी सांगितली गुरुजींनी आणि अशी शाळा करायची, इतका खर्च वगैरे, तर हे अशक्य आहे, हे काय होऊ शकत नाही. चला, आजची मीटिंग फक्त बोलण्यापुरती होईल, फार काय घडणार नाही. शेवटचा टप्पा असा होता की जे काही याच्यामध्ये ही यादी आपल्याला ही शाळा अशी बनवायची ठरलं, आता ही यादी याच्यातलं कोण कोण काय करी करेल त्याची जबाबदारी घेऊन टाका म्हणलं. तर यादी जी केली होती त्यातली जवळपास सत्तर ऐंशी टक्के जबाबदाऱ्या तिथंच संपल्या की मी हे करतो, मी ते करतो, मी ते करतो. दहा वीस टक्के जबाबदाऱ्या दोन चार दिवसात संपल्या. तेवीस सप्टेंबरला तिथं काम चालू झालं होतं, चोवीस जूनला पूर्ण केलं होतं नऊ महिन्यामध्ये. आणि पूर्ण शाळेचा लूक बदलून गेला होता. वाबळेवाडी म्हणून एक पडद्याआड सगळं काम पूर्ण झालं आणि अचानक उदयाला आलं. जसे ही शाळा आली, एक व सात महिन्याच्याच कामात अध्यक्ष चषक मिळाला होता या शाळेला. सुरू केलं, सातच महिने काम सगळ्यांनी मिळून केलं, पण रात्रंदिवस चालायचं. सी सी टी व्ही बसवले होते. यांना जर सांगून गेलो ना की हे झालं पाहिजे, महत्त्वाचं आहे, की त्यांच्याकडं गाया आणि शेतीची कामं ही जबाबदारी असायची. ही मंडळी सगळं उरकून जेवून बिवून संध्याकाळची इथे यायची आणि दोन तीन साडेतीनपर्यंत काम करायचे. सकाळचं ते काम झालेलं असायचं.